रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
कोल्हापूर बसस्थानकात प्रवासी दिन साजरा. अखिल भारतीय ग्राहक पंचायत व राज्य परिवहन विभागाच्या वतीनं कार्यक्रम. अखिल भारतीय ग्राहक पंचायत कोल्हापूर महानगर व राज्य परिवहन विभाग कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी सेंट्रल बस स्टँड येथे प्रवासी दिन साजरा करण्यात आला.
स्वागत वैदेही जोशी तर प्रास्ताविक सुहास गुरव, संघटक, अखिल भारतीय ग्राहक पंचायत कोल्हापूर महानगर यांनी केलं. प्रांत कोषाध्यक्ष NA Kulkarni यांनी प्रवाशांना मार्गदर्शन केलं व शुभेच्छा दिल्या. जिल्हा अध्यक्षा सुप्रिया दळवी यांनी आभार मानले. या कार्यक्रमास प्रसाद बुरांडे, रवींद्र घाटगे, विनायक वाळवेकर, प्रशांत चौगुले, अमरनाथ शेनेकर, शिवनाथ बियाणी तसेच यशवंत कांतोडे, अनिल मेहत्तर, मल्लेश विभूते, संकेत जोशी, MK Dhonge, Shrikant Jankar, Deepak Gharge, Shekhar Surve व कर्मचारी वृंद तसेच प्रवाशी वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.